बोलणं हे खरं खोट ठरतय र, बोलणं हे खरं खोट ठरतय र. गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
भावा भावाची मारामारी, भावा भावाची मारामारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी. धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र, धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय.
हे चाललंय पाखरू.
हा हा,
हा, पाखरू बरोबर ठिकाणाला पोचणार.
पाखराला चारा गावला काय की?
पांड्याचा पत्ता आपल्याला लागणार. चला पाखराच्या माग जपून कळू देऊ नका, आपण मागावती कळू देऊ नका.
तू इथं बसला वय,
हा बस खाली.
तुला काय वाटतंय का नाही रे?
काय वाटायचं
तुझ्या घरची सगळी, तुझ्या आई बी माझ्या घरापाशी येऊन बसली होती ना सगळी दारात.
मग? मी तुला काय म्हणलं होतं? माझं तुझं प्रेम आहे म्हणलं होतं का नाही? हा
ती सरपंच पाटील सगळी दारात येऊन बसली होती माझ्या.
मग येणारच,
काय येणारच?
मी जीवच देणार आहे.
हा
हा बघ तू,
ए तू तसले ब्लॅकमेल करू नको सगळ्यांना.
ब्लॅकमेल नाही, ओरिजिनल सांगायलो तुला मी.
मर ना मग, जा. कशाला बसला एवढं तरी?
मग ही काय पिवा बाटली?
हम्म पिऊ का बाटली?
हा
ब्लॅकमेल करतोय सगळ्यांना.
ब्लॅकमेल पिकमेल करत काय नाही, माझं ओरिजिनल प्रेम आहे म्हणून तुला सांगायलो. हा हा
बरं ठीक आहे, तुला मरायचंय ना, तुझ्या आईला जाऊन सांग, तुझी आई माझ्याकडे येईन पुन्हा.
आई आली ती काय?
मग तुझी आई आलती होती.
हा काय म्हणली?
हा ती म्हणली माझ्या पोराला येडं केलं. मी का तुला येडं केलंय काय केलंय काय?
मग केलं नाही तर काय केलं तू?
हा मी केलंय काय तुला?
मला येडलं कोण लावलं मग?
मी म्हणले काय माझ्या भोवतीनं फिर म्हणून तुला?
कोण?
मी म्हणले का तुला भोवतीनं फिर म्हणून माझ्या?
तू म्हणली नाही, पण तुझ्या मनानंतर आहे का नाही?
तू म्हणली नाही. हा तुझ्या मना ए तसलं काय समजू नको, कळालं का?
हा हा तसलं समजू नको ना, असलं समजू नको ना.
हा तेच म्हणलं.
ए ए वाकट्या झार तोंडाच्या
हा
खाऊ पाटील
इथून बसला होय रे सगळ्या गावाला याड लावून. हा हा आम्ही आई घातली.
फाशी घेतो, औषध आमच्या आई काट्या कुठे घातली.
हा हा होय रे.
हा पाटील थांबा थांबा, मारू मारू मारू
हा थांबा. आता म्हणजे मला काय म्हणायचं आहे, आमचं धोतर फिटलं बघितलं ना आम्ही, काय बघितलं सगळं काट्या कोटून तुला हुडकत फिरला तू इथं बसला होय रे, आणि अशी फसवा फसवी करते ती होय रे.
हा होय रे. हा
काय केली पाच वर्ष?
तू काय म्हणला, तळ्यात औषध पितो म्हणला
तळ्यात जातो. हा
हा
आणि इथं येऊन काटाळ्यात बसला होय रे.
इथं कशाला आलाय रे?
चाललो होतो.
हा आणि तळ्या आणि तळ्यावर जातो म्हणला, कुठं आला?
दाखवतो काय? हा गुलू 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 बोलायला आला काय? हा
बाबळबनात आला आणि मरतो म्हणला, आणि आज इथं का पाहतो होय रे.
काट्या कुठे आम्ही मेलाव.
बघा की जरा सांगा सगळ्याला ब्लॅकमेल करायला लागलाय.
हा अरे मूर्ख माणसा, अरे किती त्रास, किती जीवाला त्रास, आमच्या जीवाला त्रास, ह्या लेकराच्या जीवाला त्रास, हे ज्या आईच्या जीवाला त्रास, हा आणि तुझ्या बी आईच्या जीवाला त्रास, बरोबर आहे का नाही? किती त्रास, हा कुणा कुणाला त्रास.
हा
बरं मी काय म्हणतो हे बघ,
ओ पाटील पाटील तर फाटाल तुमचं, फाटाल शर्ट.
अरे काय ह्यांच्यासाठी, हा हा तुला माझं ऐकायचं आहे का नाही?
ऐकणार की
ऐकायचं आहे का नाही माझं? तू आधी उठ, इथनं कसला घाण वासायला ज्या आईला माणसं हाकते ती इथं हसताय.
हिनं हिनं माझ्याबरोबर लग्न करा
ए गप तू, इथं जनावर मेलय, माणसं हाकते ती सकाळ सकाळी वास गाण्याला. इथनं उठ, पटांगणा चर्चा कर, उठ. ए उठ पोरे उठ.
उठ लागा पोलीस पाटलाचा मान राखत नाही कोणाचा राखणार?
आईला काय कुठं बसते ती काय नाही, चल तिकडे.
चला इकडे, चाल तिकडे.
आईला बसायला बी चांगलं ठिकाण गाठलं यांनी काठाड्या.
हा पोलीस पाटलाचा मान देत नाही म्हणजे कोणाला देतो?
हा या इकडे सावलीला. उघड डोक्यात राग घालून घ्यायची नाही काय, मी सांगतो तसं ऐकायचं.
काय सांगायचं कुठं ना.
बसा. हे बघा हा
बस पांडू पाटलाजवळ बस बस. तुला काय कळणार ना वळणार, औषध येतोय पण लोकांच्या जीवाला ताप.
हे बघा मी काय म्हणतो, काय म्हणजे काय तुझी अडचण काय आहे? ए पोरी तुझी अडचण काय बाई?
हा
मला त्यासोबत लग्न नाही करायचं.
बरं मला सांग, तुझ्या तुला ह्या संग लग्न करायचं नाही, इतके दिवस कशाला मागे लागली होती त्याच्या?
ती
तू मागे लागली त्यानं ती येडं झालं. आता ह्याच्या दोष कोणाचा? तुझाच दोष आहे की पोरी. हा
एका हातानं पाटील टाळी वाजत नाही, एका हातानं टाळीच वाजत नाही.
बराबर आहे, बराबर आहे. हा हा आता तुला ह्या संग लग्न करायचं आहे? हा मग मराय कशाला गेलता?
करायचं.
हा
करायचं आहे लग्न, मेल्यावर काय भूत लग्न करणार होतं काय?
आहो पाटील थांबा.
अरे असल्या पुरीच्या पायात मरणारी म्हणजे काय ती काय गडी म्हणायचं काय? हे बुळ्या तोंडाची माणसं. हे अरे आम्ही बघ एवढी संगी सोडून गेली, आहे का काय फरक?
हा हा
हे सर सलामत पगडी पाचा.
कुणाला कळना. होय पाटील,
हा
जवा ह्या दोघाचं जुळत होत बर का, तवा ही झक माऱ्या लाईन देत नव्हता.
बर. हा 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 आणि आताच कशाने आग लागली एवढी होय रे?
हा आता तुला कशाचा पुळका उठला रे?
हा आताच कशाने आग लागली?
घ्या हात धुवून.
हा हा
हा अरे हा दोन आता ही मला सांग, तू मेला म्हणजे त्या तू तुझ्या आईचा काय दोष आहे ह्याच्यात?
हा
तू मेल्यावर तुझ्या आईनं कुणा तोंडाकडे बघायचं?
हा हा
हा
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
हा हा बरोबर आहे का नाही? मग असं पुरींच्या पायात मरणं म्हणजे. आणि हे बघ, तू बी एवढं नादी लावलं का नाही? हा ती छम्मक छल्लू पुरीसारखं काय आहे ग? हा आपण चांगल्या घरची, तू चांगल्या घरची पोरगी आहे, मला माहित आहे.
कोणी नादी लावलंय?
तुझं खानदान एक नंबर आहे गावात.
हा
हे बापाचं नावच केलं पाहिजे तू. हा लावलं होतं का नाही नादी?
हा
हा मग आता लग्न कर, होम कर म्हणते तर होय म्हणायचं. हा बरोबर आहे का नाही?
आता पाटील माझं तर म्हणणं आहे ही मागचं सगळं विसरून जावं आणि आता नव्यानं काय तुम्हाला सुरुवात करायची ती करा.
हा हा इसरून जावं, इसरून जावं. हा आता मला तर कसं वाटतं माहित आहे का?
वस्ताऱ्या मला काय वाटतं पाटील माहिती आहे, ह्याने बी आईला नीट सांगावं समजावं.
हा बोल. होय की, बरोबर आहे की.
हा
आता आईचा नापाड आई पोरगी करायला, मग आईला विचारावं तुला नेमकं का पसंत नाही बाबा ही पोरगी?
हा हा हे एवढा मुद्दा करा.
मग काय असेल ते आपलं काय तोंडासमक्ष काय होईल ते होईल, बरोबर आहे का नाही?
हा
आता तुझ्या आई घरी हिच्या घरी जाते किंवा ही तुझ्या घरी तुझ्या आई नसती, बरोबर का नाही? आई हिला भांडायला जाते तेव्हा तू घरी नसतो, मग खटकतंय कुठं हे कळलं पाहिजे. तुझ्या आईला नीट समजावून सांग. हा
अहो आईला समजावून सांगितलं, आई म्हणली मर, पण ती जयाबरोबर लग्न करू नको.
हा
आणि माझं तर प्रेम जयावर, हिच्याकडे गेलो हो तर हिनं बी तसंच दोघीला समजावून सांगून सांगून कंटाळा आला मला, म्हणून तर मी शेवट औषध प्यायचा निर्णय घेतला.
हा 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 बरोबर आहे. दोन बायाच्या मध्ये सापडलेला गडी म्हणजे कात्रीतली सुपारी, बरोबर आहे का नाही? काय करणार गडी? पण मी तुला सांगतो, मला तुझं बी खानदान माहित आहे, ह्याचं बी खानदान माहित आहे. तू ह्या संघ बिनधास्त डोळे झाकून लग्न कर, आयुष्यभर तुला फुलात सांभाळेल. आणि त्यानं जर नाही सांभाळलं तर मी सांभाळतो.
काय बी बोलू नका पाटील,
तुम्ही सांभाळताय काय
आ
येड्यावानी काय तर बोलत बसता.
कुठं बी हात घालू नका.
जबाबदारी जबाबदारी घेतो मी, मी जबाबदार त्या.
मग जबाबदारी कवा म्हणायचं?
मग तसंच म्हणलं की तुझ्या आईला तुमच्या मनात पाप.
पाटील
तुझं म्हणणं काय बोल.
हो का पाटील,
पाटील स्पष्ट बोलत जावा, स्पष्ट बोलत जा
हा हा
हो का, मला ह्यासोबत काय लग्न करायचं नाही, मला सोबत राहायचं पण नाही.
म्हणजे आम्ही सांगतो आमच्या बोलण्याला काहीच किंमत नाही.
हा नाही, ह्याची आई होती ना माझ्या घरी येऊन लय धिंगाणा घातला ह्याच्या आईनं.
पाटील.
मला नाही ह्याच्या आई बी नाही पटत आणि बी नाही पटत मला.
अगं आईनं पटाला, आई संग लग्न कुठं करा तुला ह्या संग करायचं आहे? माझं ऐक, तुला काल बी सांगितलं मी, बरोबर आहे का नाही?
हम्म. हम्म.
सांगितलं का नाही? दुपारी दुपारी मी कालच म्हणतो, दुपारी सांगितलं तर बघ विचार कर.
नाही.
अगं तुला आयुष्यात असलं जीव लावणारा प्रेम करणारा माणूस मिळणार नाही आयुष्यात.
हा
अगं एवढी मोठी देखणी आहे, हा एवढी मोठी शिकलेली आहे, माणसाचं जसं देखणं असावं तशी बुद्धी बी देखणी असावी बघ.
हा
हा हा
होय पाटील. हा तुला सांभाळणार पांडू आहे का पांडूची आई आहे? पांडू सांभाळणार आहे, मग आईचं कशाला मनावर धरायचं एवढं?
पांडू सांभाळणार आहे. पण मी काय म्हणतो, मला काय तिला सुद्धा पटत आहे.
होय हा
अहो मी बी म्हणलं हो तिला,
हा
हा
आईच काय आईच काय मनावर धरू नको म्हणलं तिला.
हा माझं बोलणं हिला सुद्धा पटत आहे, तिचं सुद्धा आता ती सकारात्मक विचार करणार.
हां
काय ग जया,
नाही, मला नाही करायचं.
लग्नच करायचं नाही तुला, लग्नच करायचं नाही.
बघू, मी सांगते तुम्हाला, मला जाऊ द्या.
हो का पाटील?
मी तुम्हाला सांगते विचार करून, मला जाऊ द्या घरी आता. म, आई येईन माझी इकडं.
हे बघ कधी सांगते विचार करून, अगं अगं चार दिवस घे पण चांगला निर्णय घे बरं का.
मी सांगते दोन तीन दिवसांनी तुम्हाला. हो.
एक निर्णय चुकला तर अख्खा आयुष्य बरबाद होतोय माणसाचं बरं का. उगा इथं तिथं न नव्या ठिकाणी ओळखीच्या नसणाऱ्या ठिकाणी लग्न केलं म्हणजे कोडं असतंय, ह्याचं सगळं डोळ्यासमोर आहे आणि चांगलं आहे. ह्याच्यापेक्षा दुसरं काय पाहिजे?
बघू, तुम्हाला सांगते मी विचार करून.
असंच कुठं जर मरून पडलं तर सगळ्याच्या गळ्या गळ्यात येईल ग जया.
थांबा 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 थांबा.
हा हा हा
ए दोन चार दिवसांना सांगते म्हणते ते तुला कबूल आहे?
दोन चार दिवस दम काढशील की, दम निघेल की तुला?
काढतो आता. निघल निघल.
हा हा हा
अरे आमच्या माग कसं आता इलेक्शनचा राडा आहे.
हो, येते पाटील.
सांग सांग जया, हा सांग सांग, चार दिवसात सांग. हा हा जा विचार कर.
हा बा जा बरं सुधरून.
हा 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 हा
पाटील, आताच्या पोलिसांना सासा नको आहे त्या
हा बरोबर आहे. ए आई घालिया
लाज जरा.
काय झालं पाटील?
औषधन मुतारम पे काय आता तुला सांगतो, एवढं इलेक्शन होऊ दे, इलेक्शन मध्ये काम करायचं,
हां करतो
थांबा थांबा पाटील पाटील.
डोळ्यात तेल घालून काम करायचं.
करतो पाटील.
इलेक्शन झाल्यावर नाही हे संग तुझं लग्न लावलं नावाचा पाटील नाही,
हां
अरे
ए
करतो करतो.
हे पाटलाचा सबूत आहे.
होय पाटील.
पाटील सर पाटील सरपंच झाल्यावर पगार वाढवित आहे.
हा
हां
हा
हा तू कशाला काळजी करायला? अरे अशा छप्पन पुरी.
हा
पटपुरी आणू
छप्पन ना काही.
हा
आहेच बाबा.
हां हां
अरे हीच फक्त एवढं इलेक्शन होती,
हे बघ पांड्या
हां
इलेक्शन असतो दम काढायचा.
पांड्या, इलेक्शन वस्तूर कुठला पाऊल उचलू नको.
हा
नाही नाही
हा, नाहीतर लय वाईट होईल बघ.
नाही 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 पण चार दिवसांनी सांगते म्हणले.
हा मग तुझ्या हातातून जया बी गेली आणि तुझी ग्रामपंचायतची नोकरी बी गेली.
आपलं मतदान किती महिने आहे अजून?
हा
अहो आता चालू
किती महिने आहे?
हा एक महिन्यातच लागतंय.
झालं.
एक महिना दम काढ.
हा एक महिन्यात.
निकाल माझ्या अंगावर हा गुलाल
हम्म.
हा
आणि तुझ्या अंगावर हळद एका दिवशी लावणार पट्ट्या तरच पाटील, ना तरी पाटील दहा बापाचा.
हा
बस का?
पाटलाचा शब्द आहे अजून.
लगे वाजत रे डंगळक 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 डंगळक.
चला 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 बर का,
तू काहीच करू नको, आम्ही हाव रे,
होय होय.
चल चल
आम्ही हाव.
हा.
नको. हे पाटील असताना कशाला काळजी करतो तू? चल मराय आलत ह्याच्या आईचं, ह्याच्या मराय आलता आहे घरात तसाच मी आला का ती?
हा कुठला मरतो
अरे आम्हाला माहित आहे कोण मरते ते कोण नाही ती.
होय पाटील, कसं झालं माहिती का आता पांड्याचा बघा, अं, एक जण मराला चाललं होतं बरं का, आणि मराला जात असताना हातात खंदील घेतला.
हा हा कसं झालं? हा बर. हा हा हा
हो आम्ही त्याला विचारलं, अरे हातात खंदील का घेतलाय, मरायला तर चाललाय.
हा
ती मला वाटेने कुठं तर काटा घुसला म्हणजे, अरे मग जक माराय मारायला तर चाललाय, काटा घुसला काय?
<laughs> आता मरायला तर चाललाय. ते जे आहे. अरे अशी मरणारी लगेच ओळखू येते ती मरणाऱ्याची तोंड, काय मरतोय ती.
हा असं
हे
हे बाकी झकास केलं बघा पाटील तुम्ही.
मग पाटील म्हणतात मला, उगाच नाही.
हा या बघा, उद्या तिकडं इलेक्शन जिंकलेल्याचा गुलाल आणि तिकडं पांडूवर अक्षदा. उगा अगदी झकास काम होणार बघा आपलं. आणि ठरल्याप्रमाणे पाटील त्या दोघाचं लगीन लावूनच द्या.
अरे म्हणून तर अशा दळबदरी राहिला दरिद्री तुम्ही.
का हो?
अरे पाटील म्हणते ते मला पाटील.
हा
हा अरे जय म्हणजे सफरचंद आहे, सफरचंद.
सफरचंद.
आणि सफरचंद त्या हेळवाक पांड्याच्या पदरात टाकून आपण काय माती खायची का कडबा खायचा?
आ, कळलं का? याला मध्ये डोकं.
आयला पाटील, तुम्ही आमच्यापेक्षा दोन काकण जास्त आहे की राव.
उगाच नाही पाटील की सांभाळत.
आपण म्हणतो आपणच कुठं ना करतो.
या दोघांसनी नुसतं नादी लावायचं, जुळवायचं नाही.
हा.
अरे एकदा जर असं जुळवत बसलो तर आपल्याला कुत्रं विचारणार नाही.
बघ
आहेत कुठं?
खराय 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 बाटा, डोकं डोकं.
याला म्हणायचं डोकं.
चला.
हा, चला.
वा गडी पक्का राजकारणी आहे बर का.
ए.
हा मग.
गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.